हे बघा, इथे लोक कन्फ्यूज आहे. बोललो ना, ही गाडी देखील आले इथे, हा तो बोर्ड नाही ना, हा बोर्ड इथे नसल्यामुळे इथे कन्फ्युजन होते. छत्रपती संभाजीनगर दोनशे चौऱ्याण्णव किलोमीटर, शिर्डी एकशे पंच्याऐंशी किलोमीटर. आणि तुम्ही पाहू शकता हा बोर्ड इथे कशा अवस्थेत पडलेला आहे. खरं तर हा बोर्ड जो हा इथे उभा होता, काही दिवसांपूर्वी इथे लावण्यात आलेला. हा जो आहे ना, हा वळण आहे समृद्धी महामार्गाचा आणि इकडून जे मुंबई ठाण्यावर येणारे लोक आहे. आणि जेव्हा हा जो बोर्ड आता मी तुम्हाला दाखवला छत्रपती संभाजी महाराज नगर, तो बोर्ड या ठिकाणी असा उभा होता जो नेहमी पहिले दाखवायचा, परंतु आता अचानकपणे साधारण चार पाच दिवस झाले, मी चार पाच दिवस बघतो तो बोर्ड तिथे पडलेला, तो उचलण्याची कोणी तसदी घेत नाही. त्यामुळे इकडून जे लोक येतात ते या ठिकाणी उभे राहतात, इथनं जाऊ की नाही, गेले फसतील असो. जे लोक येतात ते येऊन इथे कन्फ्यूज होतात, कारण हा जो एक मोठा बोर्ड होता जो मी आता दाखवला छत्रपती संभाजी महाराज नगर, तुम्ही पाहू शकता हा जो बोर्ड आहे हा पडला आहे. याला मला वाटतं सात आठ दिवस झाले असतील, कारण चार पाच दिवसात मी स्वतः बघतो, त्याच्या अगोदर केव्हा पडला माहीत नाही. तर हा बोर्ड जो तुम्ही पाहू शकता किती बेकार याच्यात पडलेला आहे, याला काय ठोकलाय का कसा पडलाय देव जाणो. तर हा बोर्ड इथे उचलून पुन्हा इथे लावण्याची इथे ही इथे जागा होती का काय समजत नाही, कोणी तसदी घेत नाही आहे, कारण लोकांना कन्फ्युजन होते. आता ज्यांना माहिती आहे, जे रेग्युलर ना प्रवास करतात त्यांचा ठीक आहे, परंतु जे नवीन नवीन येतात ना ते थोडे कन्फ्यूज होतात, थोडे विचारून राहतात की सरळ जावं का वळण घ्यावा. हे बघा, हे असे येतात, किती जोरात ब्रेक मारला यांनी, रॉंग साईड मागच्या बाजूने आलाय. बघतोय मी व्हिडिओ करतो, जोरात मागणं येतोय आणि ब्रेक दाबतोय. हे बघा, इथे लोक कन्फ्यूज आहे. बोललो ना, ही गाडी देखील आले इथे, हा तो बोर्ड नाही ना, हा बोर्ड इथे नसल्यामुळे इथे कन्फ्युजन होते. या गाड्या देखील समृद्धी महामार्गाला जाणार आहेत, तुम्ही पाहू शकता. हे देखील इथे विचार करत होते की जावा की नाही, जाऊ नये म्हणून असं आहे. त्यामुळे तो जो बोर्ड आहे आणि हा बोर्ड जेव्हा प्रथम इथे लावला तेव्हा मी त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आपल्या चॅनलवर, तो देखील मी तुम्हाला कोपऱ्यात दाखवेल. आणि हा बोर्ड जो लावला तर बोर्डचा फोटो देखील मी तुम्हाला दाखवेल. परंतु जे काय असेल नसेल, जी कोणाची जबाबदारी असेल याबाबत त्यांनी लवकरात लवकर हा बोर्ड इथे लावावा, कारण छत्रपती संभाजी नगर, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव आहे, ते इथे असं पडलेल्या अवस्थेत चांगलं वाटत नाही आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल, मी योगेश आंबावले आपल्यासाठी नेहमीच वेगवेगळे अपडेट घेऊन असतो. आज मी दाखवतो हे छत्रपती संभाजी महाराज नगर किंवा समृद्धी महामार्गाचा जो बोर्ड आहे तो बोर्ड पडलेल्या अवस्थेत जशा तसा आहे, त्याला कोणी उचलून म्हणजे उचललं नाही, परंतु ते पुन्हा लावला पाहिजे, लोकांना समजलं पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आलं असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी नवीन नवीन अपडेट घेत असतो. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हा बोर्ड अजून लिहिलेला आहे, इथे बाईक्स आर not allowed. हे बघा, तरी इथून बऱ्याचशा बाईक जातात, बऱ्याचशा बाईक येतात. असो, आत्ताचा छोटीशी माहिती कशी वाटली जरूर कळवावे.